रस्ते चकाचक राहतील, लोकांना चांगला त्यांचा प्रवास सुखकर होईल.
पावसाळ्यामुळे पिंपरी चिंचवड शहरातील रस्त्यांची चाळण, वाहन चालकांचा जीव मुठीत घेऊन खड्ड्यातून प्रवास. उपाययोजना न केल्यास राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचा आंदोलनाचा इशारा.
पुणे कॉर्पोरेशनने किंवा गव्हर्नमेंटने लवकरच खड्डे दुरुस्त करून द्यावेत.
खड्ड्यांमुळे भरपूर ताप होतो जायला रोज, एवढे मोठे मोठे खड्डे झालेत.
करावं सुद्धा आणि हे मेंटेन करण्यासाठी जर काही करता आलं की त्या कॉन्ट्रॅक्टरलाच काही असतं ना, ए एम सी म्हणतो आम्ही त्याला, मेंटेनन्स कॉन्ट्रॅक्ट, की त्यांनी मेंटेन करावं आणि त्याला काही इन्कम सुद्धा राहील आणि मेंटेनन्स होईल.
त्रास होत आहे कारण ज्यावेळेस मध्ये पाणी झालं होतं तर त्यावेळेस आणि हे माती टाकून बुजवलं हे खूप वाईट आहे, तर ह्याचं का दक्षता घ्यायला पाहिजे. आणि मेन म्हणजे जर तुम्हाला गाडीवर दंड करता ते फास्टट्रॅक कोर्टात भरायला लावतात, तर रस्ते पण हे नांगरल्यासारखे नको आहेत, ते चांगले असले पाहिजे.
गेल्या महिन्याभरापासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे कल्याण नगर मार्गावरचा मुख्य शहाड ब्रिजवरती मोठा भगदाड पडलेला आहे आणि या भगदाडमुळे वाहतूक पोलिसांनी सध्या या महामार्गावरील अवजड वाहने जे असेल ते पूर्णपणे बंद केलेले आहेत. एकंदरीत आज पहाटेपासूनच या ठिकाणी वाहन वाहन कोंडी वाहतूक कोंडी मोठ्या प्रमाणात होत असून शहाड ब्रिजला या ठिकाणी मोठं भगदाड पडलेलं आहे. यासाठी वाहन वाहतूक पोलीस जे आहेत ते मोठ्या प्रमाणात या ठिकाणी तैनात झालेले आहेत.